संकट देतो ज्याची पेलायची ताकद आहे. हा देव येड्या गाबड्याच्या वाट्याला संकट देतच नाही. जर आमच्या वाट्यात संकट नसतील ना, तर दोन्ही गुडघे खाली टेका आणि देवाला वरती हात करून विचारा, अरे ईश्वरा, तुझा माझ्या विश्वासच राहिला नाही का रे? अरे जर माझ्या वाट्यात संकटे नसतील ना, तर तुमचा रस्ता योग्य दिशेला जातच नाही. कारण योग्य दिशेला जाणारा रस्ता हा कायम संकटाने आणि अडचणीनेच भरलेला असतो. हा सदैव लक्षात घ्या. देवानं तुम्हाला चेक केलंय, तुमची कॅपॅसिटी काय आहे. ईश्वर त्याच्याच खांद्यावर संकट देतो की ज्याचे खांदे पेलू शकतात. तुमचे जर खांदे संकट पेलू शकत नाही, ईश्वर तुमच्या वाट्याला संकट देतच नाही. आणि एखादं संकट आले का हात बनवता? अरे एखादं जर संकट आलं, ईश्वराने एक दार बंद केलं ना, 100% दुसरा दरवाजा ईश्वराने उघडलेला असतो. फक्त देवाला सांगा, अरे काय संकट याची ते येऊ दे, फक्त तुझा आशीर्वाद, तुझा हात माझ्या डोईवर ठेव, अख्खं जग जिंकायची ताकद आणि धमक माझ्यात आहे, हे सदैव लक्षात घ्या. आमच्या वाट्याला येणार कुठं जन्माला आलो आम्ही? काय तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलोय का? आमचं जगणं काय आहे? अरे येऊ द्या ना, आम्हाला 7 पिढ्यांचा पुढचं फ्युचर बदलायचं आहे, 7 पिढ्याचा आम्हाला उद्धार करायचा आहे. एखाद्या संकटाने कोणी माणूस सांगा मित्रांनो, एखादी अडचण आहे, संकट आहे, एखादा प्रश्न आहे आयुष्यात, कधीही निराश होऊ नका. किती अडचण येऊ द्या मित्रांनो, कुठलाही माणूस सांगा, कुठल्याही माणसाच्या आयुष्यात सदैव सुख नाही. सुख आणि दुःख आणि चढ आणि उतार कायम राहिले आहेत. अरे ज्या प्रभू श्रीरामांना रात्री माहीत होतं की माझा उद्या राज्याभिषेक होणार आहे, त्यांना 14 वर्षाचा वनवास मिळाला. अरे देवाला इथं संकट चुकली नाही, तुम्ही आम्ही तर माणसं आहोत, तर आम्हाला तरी कशी चुकतील? आणि संकट त्याच्याच वाट्याला येतात, देव त्याच्याच वाट्याला येतो, कारण देवाला माहीत आहे ह्याच्याकडनं मला मोठं काम करून घ्यायचं आहे. तुमची कॅपॅसिटी आहे, एखाद्या पोराची कॅपॅसिटी आहे 10 किलो वजन उचलायची, अरे देव त्याला त्याच्यापेक्षा थोडंसं जादा बघून देईल ना. आम्ही एखादं संकट बघितलं, आम्ही पाठच फिरून जातो. मित्रांनो किती संकट येऊ द्या, फक्त संकटाला पाठ नाही. संकट पाणी तुमच्या शरीरात 70% पाणी, इतका मोठा इफेक्ट तुमच्या शरीरावर होतो. मग आम्ही आमच्या डोक्यात पॉझिटिव्ह का नाही ठेवत? अरे विचार करा, इतक्या ओव्हर थिंकिंगनं आम्ही डिस्टर्ब झालोय, आम्ही ओव्हर थिंकिंगनं इतकं डिस्टर्ब झालोय. अरे मित्रांनो, नक्की तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहे, पण इतक्या नाही की जेवढं तुम्ही विचार करताय. मित्रांनो, संकट अडचण प्रत्येकाच्या वाटेला आहे, तुम्ही काय वेगळे नाही, पण अनेक माणसं त्या संकटाच्या छताडावर उभं राहून यशस्वी झाले. मित्रांनो, स्वतःला किती त्रास करून घ्या या अडचणीनं आणि संकटानं, एकदा स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला सांगा, अरे नक्की 100% चांगले दिवस येतील. हा जेव्हा विश्वास द्याल ना, तुमचं शरीर देखील त्या पद्धतीनं काम करायला लागेल. तुम्ही जर निगेटिव्ह बोलला, तुमचं शरीर देखील निगेटिव्ह पद्धतीने काम करेल. एका माणसाला साप चावला आणि साप चावल्यानंतर ज्यावेळी त्याचं पोस्टमार्टम केलं ना, त्यावेळी त्याच्या अख्ख्या शरीरात विष होतं. कारण त्याला एकच माहित होतं, साप चावल्यानंतर शरीरात विष जातं, अख्खे सिमटम्स विष चावल्यानंतर, विष गेल्यानंतर जे होतात ना, अख्खे सगळे सिमटम्स त्या पद्धतीने त्याच्या शरीरात होते. मित्रांनो, जर शरीरात आमच्या डोक्यात विष असेल तर आमचा शेवट होऊ शकतो. जर आमच्या डोक्यात चांगला असेल तर आमचं आयुष्य किती सुंदर होऊ शकतं. तुम्ही काय ठेवायचं आहे हे तुमच्या बरोबर आहे. आणि मित्रांनो, आयुष्यभर नेऊ नका. मी म्हणलो ना की तुम्ही एखाद्याला माफ करून तरी बघा. एखाद्याला माफ केल्यानंतर हलकं वाटेल. नाही बोलत ना, अरे मोबाईलमध्ये नंबर आहे, काढा, एखाद्याशी बोलून घ्या. आम्हाला वाटत होतं अरे मी 5 वर्ष झाली याच्याशी बोलत नाही, एकदा एक नंबर काढा आणि ते नातं वाचवा. मित्रांनो, हलकं वाटेल आपल्याला. कोणी येत नाही, तुमचा फेसबुकवरचा, व्हॉट्सअपवरचा, सोशल मीडियावरचा कोण येत नाही. मित्रांनो, परवा दिवशी एका रील स्टारचं निधन झालं, 4 लाख फॉलोअर होते तिला. आणि ज्यावेळेस निधन झालं ना त्यावेळेस स्मशानभूमी की जिला दररोज हजारो लाईक्स होत होत्या, की जिला दररोज हजारो कमेंट्स पडत होत्या, त्या रील स्टारच्या शेवटच्या दर्शनाला फक्त तिची आई, भाऊ आणि बहीण तिघही होती. कोण येत नाही सोशल मीडियावर. तुमचीच फक्त जवळची रक्ताची जीवाभावाची माणसं येतात आणि ती असतील तर 100% जपा. एकही सोशल मीडियावरचा तुमच्या कामाला येताना दिसत नाही. मित्रांनो, आमच्या आयुष्यात जर अशी माणसं असतील की जेव्हा आम्ही आनंदात असू तर त्याला आनंद होतोय. 100% जपा. आणि तुम्ही दुःखात असाल तर एखाद्याच्या डोळ्यात जर पाणी येत असेल ना, 100% जपण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आमच्या आयुष्यातनं ही माणसं कमी व्हायला लागली, त्यामुळे आज घरी गेल्यानंतर एखाद्या आयुष्यात माणूस चुकला असेल, वाटतंय तुम्हाला ना, 100% नातं जपण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्याकडनं काही चूक झाली असेल तर एकदा सॉरी म्हणून बघा तरी, बघा हलकं होईल. मी म्हणलो ना, हे सगळं डोक्यात आहे तुमच्या. कुठलाही रोग पहिल्यांदा डोक्यात होतो. आम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर आम्हाला एखादी गोळी देतात, काय आहे आम्ही कधी बघितलं नाही, पण एकदा डॉक्टरकडे गेलोय ना आम्ही, हाच विश्वास असतो आमचा की आम्ही बरे होणार. तुमच्या डोक्यात जर आम्ही म्हणलो की पॉझिटिव्ह पाहिजे, 100% पॉझिटिव्ह होईल. आम्हाला हे डोक्यातनं काढता आलं पाहिजे. मोबाईल जमेल का कमी कराय? हात बीत काय वर करू नका, जमेल का? आणि ज्याला जमणार नाही डॉक्टर बघा. खरंच सांगतोय, तुम्ही मानसिकदृष्ट्या आजारी आहात. थोडं बघा, फार नाही म्हणत मी, थोडासा मोबाईल कमी करता येतोय का बघा. आणि पहिल्यांदा आई आणि बाबांनी मोबाईल बाजूला ठेवा. अहो, आमचं इंजिनिअरिंगला कॉम्प्युटरला आलेलं पोरगं देखील म्हणतं मला एक्सटर्नल ऍडमिशन मिळेल का? अरे इंजिनिअरिंग किंवा कॉम्प्युटर काय एक्सटर्नल करण्याची शिक्षण पद्धती आहे का? पोरं आमची कॉलेजमध्ये देखील यायची बंद झाली आता. पोरं म्हणतात ऑनलाईन, कसं पोरं आमची जगणार? एखादं संकट आलं तर पोरं आमची कोलमडून पडतात. त्यांना कळत नाही की संकट झेलायची असतात, संकटाच्या छताडावर उभं राहायचं असते. अरे ईश्वर त्यांच्याच वाट्याला चुकून जर बॅटरी ऑफ झाली तरी वेडी माणसं असल्या का दिवसभर वावरतात. आणि त्यातल्या 55% लोकांची अशी अवस्था आहे, जर सकाळचं नोटिफिकेशन बघितलं नाही ना, ह्यांची दिवसातली कुठलीच क्रिया चालू होत नाही. आता कोण कुठं मोबाईल घेऊन जातं, मूळव्याधाचे पेशंट कसे वाढले, या ह्याच्यात आपल्याला जायचं नाहीये, मी तिथपर्यंत जात नाही. मित्रांनो विचार करा, जर 5 तास मोबाईलला दिले तर तुमच्याकडे वेळ राहिला किती? तुमच्या हातातल्या मोबाईलने ठरावं का तुमची पोरं कधी जगायचं आणि कधी मरायचं? अरे परवा दिवशी पुण्यात एका 17 वर्षाच्या पोरानं आत्महत्या केली ब्लू व्हील नावाच्या गेम मध्ये. गेम सांगायची आज 2 किलोमीटर पळ, आमचं पोरगं वेड्यागत 2 किलोमीटर पळायचं. गेम सांगायची आज जेवू नको, आमचं पोरगं जेवायचं नाही. गेम सांगायची 10 किलोमीटर चाल, की पोरगं 10 किलोमीटर चालायचं. आणि त्या गेमच्या नादात त्या मुलानं आयुष्याचा शेवट केला, आपल्या फ्लॅटच्या वरच्या टेरिसवर गेला आणि जीव दिला. तुमच्या हातातला मोबाईल ठरवणार का तुमच्या पोरांनी कधी जगायचं आणि कधी मरायचं? जर उद्याच्याला जर पोरगं रडलं ना तर ते आईसाठी रडणार नाही, ती पोरगं मोबाईल दिला नाही म्हणून रडेल. जर उद्या पोरगं रडलं, घरात दंगा केला ना तर आई दिसली म्हणून रडणार नाही, मोबाईल दिसला नाही म्हणून पोरगं रडेल. आईनं वाईट वाटून घेऊ नका. उद्याची पिढी बिघडली भरकटली तर दोष पिढीचा नसेल तर आई बापांचा दोष असेल. आज घरी गेल्यानंतर हे काम करा, जर तुम्हाला शक्य असेल ना, तुम्ही 3 तास मोबाईल वापरताय ना, बघा 3 मिनिटं जमतोय का? एका आईला असंच सांगितलं, अहो कशाला त्या पिंट्याच्या हातात मोबाईल देताय, त्याचं काही वय आहे का 10 वर्षाचा मोबाईल खेळायचा? आई अभिमानाने म्हणते सगळं बघतो, फेसबुक बघतो, इन्स्टा बघतो, नको ते सगळं करतो तो. आणि आईला म्हणलं अहो त्याचं वय नाही, पोरगं बाद होईल, वयातनं जाईल, कशाला मोबाईल देता? आई पुढे होऊन म्हणते अहो आमचा पिंट्या ऐकतच नाही. अरे असं झालंय का? घरात 45 वर्षाचा नवरा कधी बायकोच्या पुढे गेलेला बघितलाय का? जर 45 वर्षाचा नवरा पुढे जात नाही मग पोरगा ऐकत नाही, कसं काय आम्ही सांगू शकतो? साधी गोष्ट आहे ना, आज घरात गेल्यानंतर पहिल्यांदा मोबाईल हातातनं काढून घ्या. मित्रांनो जर उद्या मोबाईलमुळे पिढी बिघडली भरकटली, दोष आमचा नसेल, दोष पालकांचा असेल. जर मोबाईलनं जर ठरवायचं आहे कधी जगायचं, आमची शेवटची पिढी, आम्ही जर भांडणं झालो ना कमीत कमी बोलायचो, शिव्या द्यायचो. अलीकडे लोक भांडणं झाले की बोलत नाही, शिव्या पण देत नाही, लोकांचा कुचका स्टेटस बदलतो. आणि स्टेटस बदलला की समजायचं हे जर दिवसभराचं कोणाशी तरी वाजलं होतं आणि ज्याच्यासाठी ठेवलाय त्यानं जर दिवसभरात बघितला ना, आई शपथ सांगतो त्याला रात्रभर झोप येत नाही. अरे कशाला जगाच्या स्टेटसच्या नादाला लागलाय? अरे स्टेटस असावा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. 375 वर्ष झाली तुमच्या आमच्या हृदयात घर करून आहे, तितका मोठा स्टेटस निर्माण करा ना, जगाने तुमचा स्टेटस ठेवावा. आमचा स्टेटस किती खाली आला. जगातली जी यशस्वी माणसं आहेत त्यांनी कधी स्टेटस ठेवलेला बघितलाय का तुम्ही? ज्याने जगवार गाडी घेतली त्याने कधी ठेवलंय का स्टेटसला नवीन पाहुण्याचं आगमन? आम्ही स्कूटी ऍक्सेस घेतली तरी ठेवतो नवीन पाहुण्याचं आगमन. पाहुणा विकलं पण ठेवायचं, पाहुणा नुकताच विकला आता. अरे मोबाईलचा स्टेटस आमचं आयुष्य ठरवत नाही. मी तर नेहमी सांगतो, या 3 गोष्टी कधी स्टेटसला ठेवू नका. एक, तुम्ही जर दुःखात असाल, अडचणीत असाल, संकटात असाल, तुमची दुःख स्टेटसवर मांडून जगाला तमाशा दाखवू नका. जग फक्त तमाशा बघायला येतं, आपली दुःख आपल्याला निस्तरायला लागतात. जर जगाला कळलं तुम्ही अडचणीत आहे, लोक तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही. तुमची दुःख स्टेटसला मांडू नका. 2, तुम्ही काय करणार आहे, तुमचे प्लॅन काय आहे, अजिबात स्टेटसला मांडू नका. जर लोकांना कळलं की तुम्ही फ्युचरमध्ये हे करणार आहे, तुमचं प्लॅनिंग हे आहे, जर लोकांना कळलं तुम्ही काय करणार आहे ना, लोक मांजरागत आडवी गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तीन, जर एखाद्याशी वाद झाला तर स्टेटसला कुठलाही कुचका स्टेटस ठेवू नका.
काही कळलं पाहिजे कुणाच्या नादाला लागलाय. मित्रांनो, 100% संकट पळून गेल्याशिवाय राहणार नाही. संकटाकडे पाठ नाही, संकटाकडे कायम डोळं वटरून बघा. संकट देखील त्याचं मैदान सोडल्याशिवाय राहत नाही. किती संकट आयुष्यात येऊ द्या. मित्रांनो, आमच्या डोक्यात जी भीती असते ना ती कमी करता आली पाहिजे ना. मित्रांनो, हरिण जेव्हा आम्ही बघतो पळताना, त्या हरणाचा पळण्याचं स्पीड जे असतं का नाही ते 90 किलोमीटर ताशी असते आणि वाघाचं पळण्याचं स्पीड हे 60 किलोमीटर ताशी असते. परंतु वाघ कायम त्या हरणाची शिकार करतो. कशामुळं? एवढा स्पीड असताना पण, कारण हरणाच्या डोक्यात एकच आहे, पाठीमागं सारखं बघतोय, ह्यो मला आता पकडतोय का मग पकडतोय. अरे त्या हरणाच्या भीतीनं इतका त्याच्यावर कंट्रोल घेतलेला असतो, कारण हरण कायम डोक्यात एकच ठेवतो की हा वाघ माझी शिकार करणार आहे. आणि मित्रांनो, तो वाघ त्याची शिकार करतो. तुमच्या डोक्यात जर ठरलं, तुमच्या डोक्यात जर भीतीनं जागा घेतली तर 100% तुमचा कार्यक्रम झाला म्हणून समजा. काही होऊ द्या. आणि आणखीन एक गोष्ट करा, तुमचं किती अडचण असू द्या, किती संकट असू द्या, चार भिंतीत रडून घ्या, चार भिंतीत डोकं थोडंसं आपटून घ्या, किती अडचण येऊ द्या, पण एकदा बाहेर गेला ना तर खांदे पाडू नये. बाहेर गेला तर खांदे पाडू नये, खांदे वर करूनच चालायचं, कायम लक्षात घ्या. अरे घरातली मूर्ती जर भंगली ना तर आम्ही ती झाडाखाली तरी ठेवतो, नाहीतर नदीला विसर्जित करतो. अरे देव भंगल्यानंतर आम्ही घरात देखील ठेवत नाही. मग जर लोकांना कळलं तुम्ही अडचणीत आहात, संकटात, लोक देखील तुमचं विसर्जन केल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात घ्या. काही असू द्या, संकट अडचणी येणार, काही असू द्या मित्रांनो, चढ लागलाय उतार 100% लागणार. फक्त जगाला अजिबात सांगत बसू नका. जग फक्त तमाशा बघायला असते, कोण येत नाही मदतीला. कुणाला तरी अडचणीत मागून बघा की एक 100 रुपये देतो का, कोण येणार नाही. जग फक्त तुमचा स्टेटस बघायलाच येतो. जग फक्त तुमचा स्टेटस बघण्याच्याच कामाला येतो, जग काही येत नाही. मी म्हणलो ना मगाशी की आयुष्यातली प्रत्येक गोष्ट आम्हाला त्या पद्धतीने करता आली पाहिजे. आम्ही एकटं आलोय, एकटंच जायचंय. मित्रांनो, देवाचे उद्या सकाळी उठल्यावर आभार माना की देवा कमीत कमी मी आजचा दिवस तरी बघितलाय. अनेक लोक म्हणतात माझ्याकडे आयुष्यात काहीच नाही, माझ्यासारखा गरीबच माणूस नाही. एकाला असं म्हणलो की अरे तू लय गरीब दिसतोय. हो म्हणलं, माझ्या इतका गरीबच माणूस नाही. मग माझ्याकडे एक स्कीम आहे म्हणलो, तुझी एक किडनी दिलीस तर तुझ्यासारखा श्रीमंत माणूस नाही. मित्रांनो, त्या माणसाला ईश्वरानं एवढं सगळं दिलंय, काय आहे तब्येतीची किंमत बघितली कधी तुम्ही?
अरे त्या त्या देवस्थानाला जावा आणि ज्यावेळी बघाल ना, ह्या जावाचा असू दे, ह्या सासूचा असू दे, ह्या चुलत भावाचा असू दे, आपल्याच माणसाच्या काळजात आपल्या इतकी घाण आहे आपल्या इथं, अरे कसा देव पावेल आम्हाला. आणि आम्ही परत म्हणतो अरे ज्ञानेश्वर माऊलींना आमचा विठोबा दिसतो, तुकोबारायांना दिसतो, अरे माझं जनाबाईंचं दळण दळायला देतो, माझ्या नामदेवांचा प्रसाद खातो, मग आम्हाला देव का नाही दिसत? कारण आम्ही जेव्हा देवाकडे जातो ना त्यावेळेस देवात आणि आमच्यात अंतर राहतं. लक्षात घ्या, माझे तुकोबाराय म्हणतात देव पाहायला गेलो आणि देवच होऊन आलो. मित्रांनो, देवाच्या भेटीला निघालाय ना, म्हणा ना मी एकदा देव आहे.
एकदा म्हणा ना, करा धाडस, मी देव आहे. मित्रांनो, आमचं तसं होत नाही. आमचं काय, देवाच्या दर्शनाला गेलो ना, आमचं लक्ष कुठं असतंय? माझ्या चपल्या कोण नेईल का? अरे कसा देव तुम्हाला पावेल? एकदा देवाच्या दर्शनाला निघालाय ना, अरे तुम्हीच देव झालं पाहिजे ना. हे एकत्वाचं नातं यावं लागतं. ज्या कामात आम्ही काम करतोय ना त्या कामाशी एकत्व येऊ द्या. मित्रांनो, संत सावतामाळी पंढरपूरपासून काही किलोमीटरवर गाव होतं आरण नावाचं, पण कधीही विठोबाच्या दर्शनाला गेले नाही. अरे विठोबा त्यांच्या मळ्यात आला आणि ज्यावेळी आमचे संत सावतामाळी मळ्यात काम करायचे, वारकरी पंढरपूरला जायचे, एक दिवस वारकरी त्यांच्या मळ्यात थांबले, पाणी दिलं, थोडा वेळ बसले, गप्पा झाल्या आणि ज्यावेळी उठले ना वारकरी त्यावेळी संत सावतामाळी म्हणताय, अहो तुम्ही माझ्या विठोबाच्या दर्शनाला निघालाय, मग माझा नमस्कारही विठोबाला सांगा. तर ते वारकरी म्हणताय, अहो माऊली काही अंतरावर विठोबा आहे, तुम्ही का दर्शनाला येत नाही? आणि माझे संत सावतामाळी सांगतात, अहो जर मी माझं काम सोडून जर विठोबाच्या दर्शनाला आलो ना, ते माझ्या विठोबालाही आवडणार नाही. माझा विठोबा याच पिकात डोलतो आणि माझं पंढरपूर याच मळ्यात आहे. मित्रांनो, आम्हाला आयुष्यात ते कळलं पाहिजे, ज्या कामात आहे ना त्या कामात आम्हाला देव बघता आला पाहिजे. आम्ही म्हणतो यश.